ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदीची सक्ती केल्यास मनसे स्टाईलने उत्तर-रोहित कोटकर. इचलकरंजी शहरातील शाळांना मनसेचे निवेदन. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने मराठी, इंग्रजी व हिंदी भाषा इयत्ता पहिलीपासून शिकवली जाणार असल्याचे आदेश काढला आहे. सदर आदेश तात्काळ रद्द करून हिंदी भाषेची सक्ती विद्यार्थ्यांना करण्यात येऊ नये अशा आशयाचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इचलकरंजी शहरातील शाळांना देण्यात आलं आहे. हिंदीची सक्ती केल्यास त्यास मनसे स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष रोहित कोटकर यांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या वतीनं एप्रिल महिन्यामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचा समावेश केला आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राज ठाकरे यांनी या आदेशाला कडाडून विरोध केला असून हिंदीची सक्ती केल्यास मनसे स्टाईलने उत्तर देण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र शासनाला दिला आहे. या धर्तीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेना इचलकरंजी शाखेच्या वतीनं इचलकरंजी शहरातील सर्व शाळांना भेटी देत शाळेमध्ये हिंदीची सक्ती करू नये अशा आशयाचं निवेदन दिलं. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, विद्यार्थी सेना शहर उपाध्यक्ष सौरभ चव्हाण, उमेश दरिबे, अभिषेक सारडा, तन्मय तांबे, श्याम येशाल, विकी माळी, निलेश पाटील उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
गुजरातमध्ये.
गुजरातमध्ये. तसंच तमिळनाडूमध्ये पण हिंदी सक्ती नाही आहे. तिकडे म्हणजे दक्षिणेला आपण गेलो तर अनेक राज्य.
याच्यावर अन्याय होऊ देणार नाही. राजसाहेब ठाकरेंचा आदेश आहे की कोणत्याही शाळेमध्ये हिंदी भाषा शिकवली जाणार नाही, याचा द दखल घ्या आणि सर्व शाळांना प परिपत्रक द्या. तर.